फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास मधुमेहिस वेट मॉनिटरिंग हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेसात ते आठ वाजेदरम्यान सातपूर अंबड लिंक रोडच्या महाडा कॉलनीतील एका आदिवासी दंपत्याला पाच जणांनी मारहाण व शिवीगाळ केल्याची घटना घडली आहे याबाबत पोलिसात तक्रार दिल्यानुसार असे की महाडा कॉलनीत राहणारे एक आदिवासी दाम्पत्य भिंतीचे पैसे मागण्यासाठी गेले असता बुद्धविहार समोरील गल्लीतील रूम नंबर पाचशे ऐंशी मध्ये राहणारे संतोष ओरपा उमाकांत बाविस्कर पवन स्वप्ना मोना आणि एका अज्ञात ज्येष्ठ महिला अशा पाच जणांनी धक्काबुक्कीवर शिविकाळ करत मारहाण केल्याचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय ही मारहाण चालू असताना स्थानिक रहिवाशांनी पोलीस चौकीच्या पोलिसांना कॉल करून घटनेची माहिती दिली त्यानंतर तात्काळ पोलिसांनी येऊन मारहाण करणारे व पीडित दाम्पत्याला पोलीस चौकीला घेऊन तक्रार देण्यास सांगितले आदिवासी दाम्पत्याने घडलेल्या प्रकाराबाबत तक्रार दिली आहे परंतु एक दिवस उलटून हे मारहाण करणाऱ्यांवर कारवाई झालेली दिसत नाही म्हणून तात्काळ कारवाई न झाल्यास आदिवासी दाम्पत्य हे लवकरच नाशिक पोलीस आयुक्तांची भेट घेऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं या बावीसकर कुटुंबियांनी रूम नंबर पाचशे ऐंशीच्या फ्लॅटवर तीन वजली अवैधरित्या बांधकाम करून कोणतीही परवानगी न घेता घरात बोरवेल केलाय म्हणून महानगरपालिकेकडून देखील कारवाई करण्याची मागणी केली जात आहे तसेच या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होत असून याबाबत आदिवासी संघटना देखील आक्रमक होत असून लवकरच पोलीस आयुक्तांची भेट घेऊन निवेदन सादर करणार आहेत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर